जय भीम, नमो बुद्धाय. आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे आणि आजपासून आपण परमपूज्य भारतरत्न बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाची आत्मकथा व्हिडिओमार्फत आपण जाणून घेऊया. तरी सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ पाहत राहा. तर चला मग, आजचा पहिला भाग. तो मीच तर नव्हे ना? माझे आजोबा मालोजीराव हे होत. त्यांचा एक धाकटा बंधू होता. तो चौदा पंधरा वर्षाचा असतानाच साधू लोकांच्या झुंडीबरोबर घरातून निघून गेला आणि नंतर जवळजवळ चोवीस वर्षांनी परत आला. त्यावेळी त्याची आई म्हणजे माझी पणजी ही जिवंत होती. आपला मुलगा फार दिवसांनी परत आलेला पाहून त्या माऊवीला अतिशय आनंद झाला आणि त्याने आता संसार थाटून तेथेच राहावे असा तिने आग्रह धरला. त्याप्रमाणे मालोजीरावांनीही त्याची समजूत घालण्याचा खूप प्रयत्न केला, पण साधू महाराज काही ऐकत ना. त्यांनी मालोजीरावांना एकांतात नेऊन सांगितले की दादा, इतकी वर्ष तपश्चर्या करून अजूनपर्यंत माझे काही समाधान झालेले नाही, तेव्हा त्यासाठी कृपा करून मला पुन्हा एकदा जाऊन येऊ द्या, मला काही तुम्ही आग्रह धरू नका. त्यावर मालोजीरावांनी यावर आपली काही हरकत नाही असे सांगितले, पण म्हातारी तुला सोडायला तयार नाही त्याचं काय? त्यावर साधूबुवांनी मालोजीरावांना एक युक्ती सांगितली. ती अशी, हा गोसावी किती वर्षांनी आलेला आहे, तेव्हा हा तुझाच मुलगा आहे हे तरी कशावरून? हे गोसावी बैवागी लोक फार चेटकी असतात. काहीतरी चेटूक करून हा गोसावी आपल्या घराला, इस्टेटीला काहीतरी धोका करणार नाही कशावरून? तेव्हा हा गोसावी जात आहे तर जाऊ दे, उगाच त्याला आग्रह धरू नकोस, असे तिला सांगायचे. यावर म्हातारीचा विश्वास बसून तिने गोसाव्यास जाण्याची परवानगी दिली. त्यानंतर बरोबर वीस वर्षांनी तेच साधूबुवा पुन्हा घरी आले, पण त्यावेळी त्यांची मातोश्री दिवंगत झालेली होती आणि बुवाही बरेच म्हातारे झाले होते. तरीसुद्धा मालोजीरावांनी त्यांना संसार करून राहण्यासंबंधी विनंती केली. त्यावेळी बुवांनी सांगितले की दादा, माझे अवतार कार्य आता संपत आले आहे. आता मी केवळ आपली अखेरची भेट घ्यावी म्हणून आलो आहे. यापुढे आपणा बांधवांची भेट होणार नाही. तेव्हा आता मला येथे राहण्यासाठी मुळीच आग्रह करू नकोस. आता जाता जाता मी आपणाला एक अभिवचन देत आहे की आपल्या तिसऱ्या पिढीत एक उद्धारकर्ता पुरुष जन्माला येऊन तो आपल्या तिसऱ्या पिढीचा उद्धार करील. असा संदेश देऊन ते साधूबुवा बंधूचा निरोप घेऊन गेले ते कायमचेत. तेव्हा माझ्या मनात कधीकधी असा विचार येतो की माझी बुद्धी ही अतिशय तीव्र आहे, त्यामुळे त्या साधूबुवांच्या वचनाप्रमाणे आमच्या तिसऱ्या पिढीचा उद्धारकर्ता पुरुष तो मीच तर नव्हे ना? भाग दुसरा, मेहळ क्षेत्रावर जन्मलो. तरी बघूया आपण भाग दोन मध्ये यांची कहाणी. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.